हे भागवत,
काय?
सतत रहा काम करत.
वा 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 वा.
हा, सतत रहा काम करत.
वा वा.
तुझ्या विना मला नाही करमत, माझ्या विना तुला नाही करमत.
वा वा. हा.
हसत कायम रहा रमत गमत.
वा वा, क्या बात आहे. तू एवढं बोलली ना तेवढं माझ्या मनात छान वाटलं. पण तुझ्या सगळ्या विचाराला मी आजपासून आहे पूर्ण सगळ्या विचाराला सहमत अर्पिता.
वा वा वा, क्या बात.
हम्म. हाय का नाही शेरा सव्वा शेर मी पण मग फुल नाही फुलाची पाकळी तरी.
हाय हाय. हा हाय हाय हाय.
हा हाय ना? काय चाललंय मग?
मग या बदल्यात तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे सांगा, मी देते मी स्वतः.
बघा माग सरचेल.
नाही, अजिबात नाही. कोण म्हणलं मागं सरती?
बघ बघ.
त्याचा फक्त नाव उभा करा मला.
उद्या काय कर नको बर का?
हा.
करणार ना पण?
मग आता शब्द दिलाय तुम्हाला मी.
मग काय कर माहितीये का, मी सकाळी उठायच्या आधी तू शेण झालोट करायची, दुसरं काय नाही.
हा. हम्म. अहो, ती हाताचा पाला नुसता मळ मळ मळ, माझ्या हाताचा मळ.
हो असं म्हणते.
हा, मळ आहे नुसता, काय नाही. तुम्ही उठाच्या आधी बघा, चार वाजता जाडलोट करून नाही दाखवेल ते बघ, माझं नावच बदला तुम्ही.
वा वा, क्या बात आहे अर्पिता. मग तुला त्याच्याबद्दल एक मी पण ऑफर देतो पुन्हा तू काम केलं तर.
हा. बर काय?
हा, तुला वडापाव देतो खायला.
बर बर, मग तर काम फटकेच काम झालंच पाहिजे बघा.
बेसन आहे आपल्यात बरोबर का बेसन?
मग काय बेसन पोळी करून खाऊ काय?
तसं नाही, वडापाव करून खायचा. मी पाव घेऊन येतो, तू वडा बनव, छानपैकी करून खाऊ दोघ जण. हा.
जी पती देवजी.
हम्म.
चला झोपा मग आता.